nanded जिल्ह्यातील लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ धर्माबाद इथं भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून दर्शन घेण्यात आलं. यावेळी प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण यांनी धर्माबादकरांचे आभार मानले.
मागच्या पंधरा वर्षापासून एकमेकांच्या संपर्कातली मंडळी आहात, कारण मागच्या लोकसभेच्या तोंडावर म्हणजे पंधरा वीस दिवस आधीच या ठिकाणी आपल्याला लोकसभा लढवण्याचं ठरलं आणि दहा तालुके, दहा शहर, महानगरपालिका एवढा मोठा मतदारसंघ आहे. मग आम्ही विचार केला की बुवा आपण धर्माबाद, उमरी आणि नायगावमधली सर्व मंडळी ही आमची घरची आणि हक्काची आहे आणि आपण इथली यंत्रणा हाताळण्यासाठी सक्षम आहोत, म्हणून या ठिकाणी आम्ही बाकी मतदारसंघ सर्व पिंजून काढला आणि इथली जबाबदारी सर्व आपल्या तुमच्या सर्व लोकांवर आम्ही दिलेली आहे आणि दिलेली जबाबदारी तुम्ही सर्वांनी यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडलेली आहे आणि मला विश्वास आहे आता आज आणि उद्याचा महत्त्वाचा दिवस आहे, हे दोन दिवस आपण ही जबाबदारी पार करसाल. या ठिकाणी आपण.
प्रतिनिधी Madhav Hanumante, Nanded, N T V news Marathi.